नमस्कार, ए एस न्यूज चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. मी अजमेर शेख. आज आपण पाहणार आहोत की दिल्लीमध्ये जे आम आदमी पार्टीचे जे मुख्यमंत्री होते अरविंद केजरीवाल यांनी राजीनामा दिलेला आहे आणि देशातील जे प्रमुख राज्य आहे दिल्ली, तर त्याच्या तिसऱ्या मुख्यमंत्री म्हणून सध्या ज्यांचं नाव चर्चेत आहे तर ते आतिशी मार्लोना हे मुख्यमंत्री बनलेले आहेत. याच्या अगोदर दोन मुख्यमंत्री दिल्ली या केंद्रशासित प्रदेशाला लाभलेले आहेत. एक आहेत दिल्लीच्या प्रथम मुख्यमंत्री शीला दीक्षितजी आणि सुषमा स्वराज. तर ह्या तिसऱ्या महिला मुख्यमंत्री झालेल्या आहेत. आम आदमी पार्टीच्या या सध्या खळबळजनक निर्णयानंतर अनेक न्यूजमध्ये याविषयी बातम्या येत आहेत. अण्णा हजारेंनी यांनी सुद्धा एक वक्तव्य केलेलं आहे की केजरीवाल यांना मी वारंवार सांगत होतो की आपल्याला राजकीय पक्ष तयार करायचा नाही किंवा राजकीय भूमिका घ्यायची नाही, समाजसेवा करणं व सामाजिक सेवा करणं हे आपलं मुख्य कार्य असलं पाहिजे. आणि त्यातच स्वाती मालीवाल यांनी सुद्धा सांगितलेलं आहे की ज्या मुख्यमंत्री बनलेले आहेत त्यांचं जे विविध धोरण आहे ते व्यवस्थित नाही अशी त्यांनी सुद्धा टीका केलेली आहे. तर दिल्लीतील जे कालकाजी मतदारसंघ आहे त्यातल्या ह्या आमदार झालेल्या आहेत आणि दिल्लीतील ज्या आप आम आदमी पार्टीचे जे हे आहेत शिष्टमंडळ आहे त्यांनी यांच्या नावाची घोषणा केलेली आहे. महत्त्वपूर्ण व्हिडिओसाठी चॅनलला लाईक, सबस्क्राईब, शेअर करा. धन्यवाद.